नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर मित्रांनो मी आलोय, परत आलोय, कारण की आता परत दोन तीन दिवस झाले थोडं काम चालू होतं माझं. तर बघा आज पूर्णपणे असे सगळे बसलेले आहे. आणि मित्रांनो तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, आम्ही आमची पिऊ विकणार नाही, अजिबात विकणार नाहीये, नाही विकणार, अजिबात नाही. हा
कारण की तिला आवडीची पिऊ आहे आणि <laughs> तेव्हा कशी करते तिला.
तर बघा
चाव चाव तिला चाव.
चाव पिऊ, चाव चाव पिऊ,
चावली अशी ना दात लागली.
ती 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 मी नाही ती.
हा हा चाव पिऊ, चाव चाव पिऊ, चाव चाव पिऊ,
चाव तिला चाव चाव पिऊ तिला चाव तिला.
ओय. ही ही ही.
पिऊ, हा चाव
चाव पिऊ तिला तिला चाव.
पिऊ चाव, हा चाव पिऊ.
तिला हात दाखवल्यावर.
इकडे फिरली का पिऊ, इकडे चल.
तिला असा त्रास दिला ना मग तिथलं कोणाला सोडत नाही.
पिऊ.
पाहिलं ना आमची पिऊ कशी खेळते,
आता राहून राहून ना माझ्याकडे येऊन बघा बर का मला चावायला.
चाव पिऊ.
गावात.
किती त्रास देत आहे पिऊला.
पिऊ पिऊ तिला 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 नाही.
अहो या
अगं आजी.
नाही मला काही नाही करणार, मी तिला काहीच नाही केलेलं.
पिऊ इकडे चल.
धर पिऊ, धर धर.
ए ढुमऱ्या,
आता आता गेली वहिनी, वहिनी आता आता बघा डायरेक्ट टेंगुळ बिंगुळ खाऊन टाकेन ते तुमचं.
ती
मगाशी नाक चावलं तिथं.
कशी चालती बघा ती.
नारळाची शेंडी, नारळाची शेंडी जाऊ पिऊ.
धर पिऊ, पिऊ धर धर त्याला, धर धर धर.
चावत जरा जोरात चावलं बरं का. ती दाताला मोठी झाली,
हम्म वहिनी जोरात चाव.
का का हात दात
हा
दात मोठी झाली तिच्या.
पडते हाताला चावले.
पाहिलं ना, एवढी अशी एकदम भारी खेळते ती.
ढंग ढंग ढंग
काय ग मम्मी, एकदम मस्त.
लय छान खेळती, लय छान, लय आवडीची पिऊ आहे म्हणून आम्ही दिली नाही तिला.
नाही द्यायची हो. अरे काही बोलायला लागले ते पिऊला विकायचं नाव काढलं तर म्हणून राहिले तुम्हाला खर्च भागवाना.
ओ डिकू
हा असं
<laughs>
डिकू काय ग, तुला खर्च नाही केला पिऊ?
बोलत्या आणि परत म्हणत्या की अं, तुमचं नातू असता कोण असतं तुम्ही असं दिलं असतं का?
नाही, कमेंट बरोबर होती, पण ही पण ही कमेंट अशी होती ना ती की खर्च भागवाना म्हणून देऊ राहिली, ही चुकीची होती.
थांब मी सांगते तुम्हाला, या कुत्र्याची जात अशी आहे की
हा मम्मी तू सांग.
पिऊ धर.
ऐक ना, या कुत्र्याची जात अशी आहे की याला कुणीही लागतं. असं नाही का आपलाच लळा लागतो असं काही नाहीये, त्याला कुणी पण आवडतं, कुणी आलं ना त्याच्या जाऊन जवळ बसतं. याला प्रत्येकाची सवय आहे. असं नाही का त्याला आमची सवय आहे.
हम्म
तसं आपल्या बाळाला आपली सवय असते तसं कुत्र्यामध्ये आणि बाळामध्ये खूप फरक असतो. तर तुम्ही अशी कमेंट केली ना त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते.
हम्म
तर तुमच्या कमेंटचा काही मला तुमच्या कमेंटचा काही मला राग नाही आला. जसं तुम्ही आम्हाला सांगितलं तसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर की नाही?
बरोबर आहे मम्मी, बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हिच्या बॅक साईडला मारलं ना ती लई चिडती. अ बघा,
हवा हवा हवा.
चाव पिऊ चाव धर. लय लय भारी खेळते माहिती आहे का ती. आणि ते पिऊची मम्मी नको थोडे कापायला लागणार आता बरं का.
हा नख कापायचे.
हा डायरेक्ट घुसून जात्या बोटात.
तरी मी हिचे केस कापले होते बघा इथं पुढं
अहो का इथले
हम्म
अशी
इथले केस
पाहिलं
झुबरी झुबरी
कापले.
ना.
होती.
हा या मम्मीला केस कापता नाही आले त्यावेळेस, नाही कापता आले, फक्त
हम्म, छान केस कापले होते. काय ग पिवड्या,
तिला बघताच येत नव्हते, तुम्हाला
वरती असं टेंगुळच कापलंय.
हे माझ्या सोना पिल्ला आहे पिवड्या.
डोळेच दिसत नव्हते तिचे.
हम्म
पिवड्या आबा कशी चावती, आणि लय चावती ती, लय वैताग देते.
तिला इंजेक्शन दिलंच पाहिजे माहितीये का?
काय नाही होत इंजेक्शन.
इंजेक्शन तिला सहा सात महिन्यांनी दिलं पाहिजे.
ती आता किती महिन्याची माहितीये का?
अं, पा पाहतो पा.
चार महिन्याची.
किती महिन्याची?
चार चार महिन्याची पिऊ आहे.
चार महिन्याची पिऊ अजून.
चार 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 महिन्याची पिऊ आहे.
हम्म. ज्यावेळेस आले त्यावेळेस ती दोन महिन्याची होती.
कोणतरी म्हटलं होतं इंजेक्शनची गरज नाही म्हणून नव्हतं दिलं आम्ही इंजेक्शन.
हा.
बघू अजून मोठी झाल्यानंतर जास्त चावायला लागलं तर देऊ टाकू.
एवढा त्रास नका देऊ आता तिला, कंटाळा आला.
हा ना.
बस झालं तिला ते सोडून बरं का.
बस बस
ए पिऊ इकडे ग.
जा चल चौथी.
<laughs> आता तिकडे खेळ ना.
लय चावली ती लय चावली.
गप.
बसा गपचीप बसा.
लय भारी खेळती, इतकी भारी खेळती ना. हा हा हा, एक नंबर. विनायक भाऊ काय चाललंय तुझा टॅटो बरा झालाय का?
ती सगळ्यांसंग खेळते, सगळ्यांसंग.
सगळ्यांसोबत नाही, ती सगळ्यांना आदर देते, सगळ्यांना मान देते ती, माहितीये का? सगळ्यांपाशी येऊन जाते.
हो गाव आता मम्मीला चालू झाली.
इकडे बघा.
हा मला चावली बघा, अशी कचकन चावली तिची.
चालेल. ए पिऊ इकडे का?
पिऊ टॅटूला चौथ्या.
<laughs>
पप्पी घे.
मला कशी चड्डा पडला.
अं, पिऊ इकडे का? पिऊ इकडे चल. धर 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 धर. पा.
पिऊ माझ्या गुणाचे.
वहिनी ती खरंच नाक बीक धरण बर का.
ऐ, ऐ.
हा ते बघा. इकडे इकडे इथं शांत बस, इथं बस, इथं शांत बस, इथं बस शांत बस.
लोक लय जोरात रुतात त्या मम्मी पाहिजे तिची.
येड्यावानी करू नका अजिबात बरं का.
थकली ती आता बरं का.
हा मला चावून बघा पहिलं.
थकली ती आता.
हं? दात किती तुला?
ती अशीच करती एवढं तू.
किती दात आहे? हा दात आहे का?
अरे काय ते तोंडाला धकत रे?
हा दात.
ऐ
लय दाबलं ना पिवडे, बस इथं.
हा यांनी मारलं ते चालत आहे ना.
ओगे ओगे.
हे जावाय तिकडं.
हम्म.
हुई हुई.
ये इकडे पिऊ. पाहिले ना मायापाशीच आले.
तिला नखरे माझी.
ते बघा ते बघा ते बघा परत चावते.
आता आम्ही पिऊ संगत खेळत राहणार आहे आता, सारखं पिऊ संगत.
हम्म.
तुम्हाला पिऊचेच व्हिडिओ येत राहतील बस.
नाही नाही काय एवढे.
आता सगळेजण अशीच बोलत असतील, विचार करत असतील किती वेळ पिऊ दाखवली.
ते बघा
हा
हा, त्या पिऊच बोल राहिले.
पिऊ.
आम्हाला ते विकायचं नाही आता, ते आमचं आता नाही विकणार आम्ही, एवढं लक्षात राहू द्या.
हा हे आम्ही आता विकणार बिकणार नाही, अजिबात विकणार नाही.
तिला अजिबात विकणार.
आता तिला पिल्ल झालेलं पण तुम्हाला दाखवू आम्ही,
हा
हा बस का?
सगळं दाखवू आता बस. त्यासाठी एक घर बनवते मी छोटस.
हा
हिला हिरो पाहावा लागल.
असं इथं एवढंस घर.
<laughs> मम्मी हे पिऊला एखादा युरोप पाहावं लागेल मग.
पिऊ हिरो पाहिजे तुला.
पिवडे लग्न करायचं तुझं?
पिऊचं लग्न करायचं आता.
आ
नको रे, चल इकडे.
आ मम्मी, पिऊचं
जाय पिऊ.
हे शांत बसा ना, तिला बसू द्या ना शांत.
लग्न करायचं.
आता बसली ती.
हा
पिऊ पिऊ
बाकी काय मग तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला नक्की सांगा.
पिऊ
हम्म.
व्हिडिओ कशा पाहिजे काय कमेंट मध्ये कळवा.
इकडे इकडे.
हम्म.
सध्या तर आमचं लक्षच नाही कामावरती,
लक्षच नाही सध्या आमचं घरामध्ये
व्हिडिओ येत नाही, काय नाही काय नाही. आम्ही सध्या अशी
कसे कसे व्हिडिओ पाहिजे तुम्हाला ते सांगा नक्की.
आणि आम्ही काय कुणावर नाराज नाहीये.
कमेंट मध्ये कळवा.
अजिबात नाही नाराज बिराज.
हा तर त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढत नाही असं काही नाहीये.
हम्म.
सध्या आमचं लक्ष चांगलं चालू होतं आमचं, पण आमचं लक्षच लागाना.
थोडे घ्या.
आता तुम्ही सांगा आम्ही कसं लक्ष देऊ?
हम्म हम्म. आमचं लक्ष विचलित झालेलं आहे असं आहे ना मम्मी? पाहिले ना मम्मी कशी बघते.
तुम्ही सांगा कशा टाईप व्हिडिओ आवडतील तुम्हाला, त्या टाईप आम्ही व्हिडिओ घेऊन येऊ. तुम्ही सांगशाल त्या टाईप. फक्त प्रेम द्या.
काकूंची पण रेसिपी काकूंची पण रेसिपी तुम्हाला बघायला शंभर टक्के भेटेलच का हो काकू?
हम्म काकूनला खो का काकूंची रेसिपी बघायला भेटल.
आहे ना? हम्म. काकू आता काहीतरी नवीन नारळाच्या वाट्या नाही का, त्या ठेसून आक्या त्या ठेसून आहे ना खोबरे चटणी बनवणार आहे.
हम्म त्या फोडून काय
आहे ना का वहिनी, बरोबर की नाही?
हा.
मला नारळाच्या शेंडीवरून आठवलं वाटतं तुम्हाला नारळाच्या वाट्या म्हणून म्हटले बरं का मम्मी.
हा आणि काकू अजून पण काय बनवणार मम्मी?
अजून नाकी कोंबडी बनवायची आहे,
आखी कोंबडी. हा मम्मी आखी कोंबडी बनव ना मम्मी, खरंच ना मी अशी अशी
आख्या कोंबडीची रेसिपी.
बनवणार आहे.
खाईन.
मम्मी या पिऊला पण खायची हो.
आ पिऊला पण खायची.
हा खायची, हिला पण खायची, हिला पण खायची.
अहो ती आखी कोंबडी खात नाही, ती गिळून घेईन आखी नुसतं. ती पिऊ आहे ना, तुम्हाला सांगू का, कुत्रं कसं माहिती का, चिकन खातं चावत नाही, डायरेक्ट गिळून घेतं. काय गं मम्मी?
ती रात्रीची खात असती,
प्रत्येक कुत्रे तसेच असतात.
हा
ती रात्रीची खाती काढून बाहेर.
असं काही मला नाही माहिती काय का बसा या वहिनीला काय माहिती काय ना भाऊ. हा
नाही हो. अहो बघा ती तिचं पाय कशी चावते.
तिचं काय म्हणणं आहे माहितीये का, या पिऊचं काय म्हणणं आहे, चावायचं नाही चिकन, गिळून घ्यायचं. तिला फक्त हड्डी चावायला आवडते.
अगं ग ग ग ग ग ग ग ग
तर आता आपला आदित्य यायला अजून टाइम आहे.
तिचे दातच नाही तिला हाटी जावं आवडत.
हम्म नाही ग मम्मी,
हा बघ दात आले बघा, पहिले दातच नव्हते तिला.
दात पडत यायचे.
नाही तिला.
तिचा बिचारीचा दात एक पडला होता.
हा हिचं दात पडतात, कारण की तिचा दात आहे ना मागच्या वेळेस वहिनीसारखे एक होते एकावर एक. तो एक दातच सापडा ना मला, किती दिवस झाले.
नाही हाय बघायचं का तुम्हाला? ई कर दिदे, ई दिदे.
कुठे? <laughs> हा मम्मी
पिऊ, ई ई कर, ई ई कर.
ही नाही म्हणत, ही म्हणतच नाही.
अहो का हाय तुम्ही दात म्हणताय तो बघा.
कुठे?
हो का हा दातावर दात आहे बघा,
हा
आहे आहे.
आहे बघा.
पाहिलं ना वहिनीसारखं जाते.
आणि एक दिवस मी ना माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलते या दोघींना घेऊन, तर मग तिथं त्या आरू नाव होतं ना, तर तिला पिऊच म्हणले.
थांबर कोण फोन आलाय कोणाच तरी मला. कोण फोन वाजतो?
तुझं नाही वाजला वाटतं.
तुम्हाला भ्रमात असं वाटतंय का मला?
ए विनूचा फोन वाजतोय, बुंग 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 बुंग. हा मम्मी
माझा फोन वाजला.
कोणाचं नाही वाटत.
काय म्हणते मम्मी अजून?
माझी पिऊ गो.
अजून काय नाही बाबा, तुझा व्हिडिओ काढायचं काम चालू आहे.
ओ गो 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 गो.
हम्म आम्हाला नक्की सांगा बरं का हो, कसे बनवायचे कसे नाही व्हिडिओ, काय काय नवीन पाहिजे का.
हा नक्की सांगा,
आम्ही डायरेक्ट मागच्या वेळेस सारखे व्हिडिओ आले पाहिजे का आपण.
तुम्ही सांगत जा, आम्ही करत जाऊ.
बघा मागच्या वेळेस दोन वर्ष अगोदर आपण व्हिडिओ काढायचो, दोन वर्ष अगोदरच ना मी दोन वर्ष अगोदर व्हिडिओ काढायचे, तसे व्हिडिओ आले पाहिजे का.
हो दोन वर्ष अगोदर.
मोठ्या चॅनलला पण तसे येतील, ह्या चॅनलला पण वेगळे वेगळे येतील काहीतरी.
हा पहिले आमचे व्हिडिओ तर सगळे जेवणाचेच होते आणि खूप सारा तुम्ही सपोर्ट दिलेला आहे आणि खूप म्हणजे आजताही तुम्ही सपोर्ट
हम्म
सपोर्ट आहे तुमचा, पण आम्ही आमचं काम जरा बंद आहे, आमची व्हिडिओ येत नाही म्हणून तुमचा सपोर्ट मग परत मग तुम्ही बोलता तसे काय कळत नाही आम्हाला.
देताय. बंद आहे जरा. काय माहिती काय झालं असं, म्हणजे एक माझ्या घराला म्हणजे असं म्हणायचंय मला की एक असं नजर लागल्यासारखं झालेलं आहे, नाही तर माझ्या घरातलं
हम्म
आमची काम करायची इच्छा असते, व्हिडिओ वगैरे काढायची इच्छा असते, पण अचानक मध्ये काय होतं काय कळत पण नाही,
वातावरण. हा
तुम्ही सपोर्ट करता आम्हाला, पर मेसेज वगैरे करून सांगता का ब्लॉग का नाही आला, ब्लॉग का का नाही आला,
व्हिडिओ पण येत नाही.
हा
हम्म.
असं कमेंट पण भरपूर येते आम्हाला.
तिकडे बघून बोल.
हा
कमेंट पण भरपूर येते आम्हाला का ब्लॉग टाका, डेली ब्लॉग टाका, पण इच्छाच नाही राहिली का हो मम्मी
इच्छा नाही राहिली म्हणजे जरा.
इच्छा आहे म्हणजे ते हुरूप येतं त्यांना,
हा.
व्हिडिओ काढायचा.
परत मग घाळ होऊन जातात ते.
म्हणजे अशी फार वाटतं आता आम्ही हे काढणार, आम्ही हे काढणार, पण जेव्हा कॅमेरा वगैरे हातात धरला ना, म्हणजे ज्यावेळेस ते व्हिडिओ काढायला गेलो का ती इच्छाच उडून जाते डायरेक्ट.
म्हणजे असं काय एक एक नजर लागल्या का झालेलं आहे, काही समजूच नाही राहिलं आमचं कामाचं, सगळ्यांची
असं का होतं काय माहिती.
म्हणजे कसं दृष्ट लागते तसं झालेलं आहे घरामध्ये.
हालत. हा.
बाकी मग ते बाकीचं तर काही माहितीच नाही. सगळ्यांना हुरूप आहे. माझ्या आदित्यनी पण चालू केलं होतं, तो पण असं शांत होऊन गेला. काय माहिती.
मम्मीला पण भरपूर साऱ्या रेसिपी काढूशी वाटतं.
आणि सगळे आमच्या सगळ्यांचे चॅनल शांत आहे सगळ्यांचे.
हम्म.
मम्मीला पण भरपूर रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा, त्या हे करते आज हे काढायचं, पण त्यांच्या कसं इच्छा असते काढायचं बनवायचं.
हम्म.
काय नरडं दाबलं काय मम्मी?
काय झालं हिला?
<laughs> नाही ग येडे,
<laughs> नाही हो, तिला असं होतच अधून मधून अधून मधून.
अशीच करते ती. तिला असं खेळायला लागतं. पाहिलं कशी चावती, पाहिलं जसं तिला हे झालं.
पिवा.
इतकं जोरात ओरडतो काय तुला आपल्या युट्यूब फॅमिलीचे कानटाळ्या बसतील ना.
<laughs>
पिऊ धर, तुला धर.
हा ना.
युट्यूब फॅमिलीच्या कांटाळ्या वरती.
पिऊ धर, धर लवकर धर, तुला धर.
<laughs> तर मित्रांनो चला आता. आणि मित्रांनो भरपूर जण म्हणत होते, म्हणजे कमेंट पण आली होती, भूमी वहिनी कुठे, भूमी वहिनी कुठे, भूमी वहिनी तुझ्या काही भांडणं वगैरे झाली आहे का? भरपूर जणांचे कमेंट आले होते मित्रांनो. तर भूमी वहिनी ना मित्रांनो माहेरी जायले आठ दिवस झाले का ग मम्मी?
आठ दिवस झाले. हो, आज आठ दिवस झालेले, ती माहेरी गेली आहे.
बरोबर ना? हम्म.
तर मग त्याच्यामुळं काय आम्ही ती ती नाही दिसली तुम्हाला व्हिडिओ मध्ये, बाकी दुसरं काही नाहीये.
हा अशाच. तर चला मग मी आता हा व्हिडिओ स्टॉप करून टाकतो. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. आणि हा मित्रांनो तुमचा सपोर्ट असाच असू द्या, काहीतरी नवीन करणार आहे आम्ही. तर चला बाय बाय. आणि आम्हाला सांगा तुम्ही काय नवीन करायचं.
Bye bye.
Bye.
Bye bye.